नैवेद्य घे गणराया धावून ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावून ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावून ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावून ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
ये रे ये रे तू गणराया धावत ये. रे ये रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
ये रे ये रे तू गणराया धावत ये. रे ये रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
माझ्या आईला निरोप दे गणराया धावत ये. माझ्या आईला निरोप दे गणराया धावत ये.
माझ्या आईला निरोप दे गणराया धावत ये. माझ्या आईला निरोप दे गणराया धावत ये.
ये रे ये रे तू गणराया धावत ये. रे ये रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
ये रे ये रे तू गणराया धावत ये. रे ये रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
ये रे ये रे तू गणराया धावत ये. रे ये रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
माझ्या बाबांना निरोप दे गणराया धावत ये. माझ्या बाबांना निरोप दे गणराया धावत ये.
माझ्या बाबांना निरोप दे गणराया धावत ये. माझ्या बाबांना निरोप दे गणराया धावत ये.
माझ्या बाबांना निरोप दे गणराया धावत ये. माझ्या बाबांना निरोप दे गणराया धावत ये.
माझ्या बाबांना निरोप दे गणराया धावत ये. माझ्या बाबांना निरोप दे गणराया धावत ये.
ये रे ये रे तू गणराया धावत ये. रे ये रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
हे रे हे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
माझ्या भाऊला निरोप दे गणराया धावत ये. माझ्या भाऊला निरोप दे गणराया धावत ये.
माझ्या भाऊला निरोप दे गणराया धावत ये. माझ्या भाऊला निरोप दे गणराया धावत ये.
माझ्या भाऊला निरोप दे गणराया धावत ये. माझ्या भाऊला निरोप दे गणराया धावत ये.
माझ्या भाऊला निरोप दे गणराया धावत ये. माझ्या भाऊला निरोप दे गणराया धावत ये.
हे रे हे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
हे रे हे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये. एकवीस मोदकांचा नैवेद्य घे गणराया धावत ये.
हे रे हे रे तू गणराया धावत ये. रे हे रे तू गणराया धावत ये.
रे रे तू गणराया धावत ये. रे रे तू गणराया धावत ये.
माझ्या ताईला निरोप दे गणराया धावत ये. माझ्या ताईला निरोप दे गणराया धावत ये.
माझ्या ताईला निरोप दे गणराया धावत ये. माझ्या ताईला निरोप दे गणराया धावत ये.
हे रे हे रे तू गणराया धावत ये. पहिला गण धरतरी मातेला ग.
पहिला गण धरतरी मातेला धरतरी मातेला. पहिला गण धरतरी मातेला ग.
दुसरा गण गाऊ कोणाला गाऊ कोणाला. दुसरा गण गाऊ कोणाला ग.
दुसरा गण गाऊ कोणाला गाऊ दुसरा गण गाऊ कोणाला ग?
दुसरा गण घरच्या देवाला घरच्या देवाला. दुसरा गण घरच्या देवाला ग.
दुसरा गण घरच्या देवाला घरच्या देवाला. दुसरा गण घरच्या देवाला ग.
तिसरा गण गाऊ कोणाला गाऊ कोणाला. तिसरा गण गाऊ कोणाला ग.
तिसरा गण गाऊ कोणाला गाऊ कोणाला. तिसरा गण गाऊ कोणाला ग?
तिसरा गण गावच्या देवीला गावच्या देवीला. तिसरा गण गावच्या देवीला ग.
तिसरा गण गावच्या देवीला गावच्या देवीला. तिसरा गण गावच्या देवीला ग.
चौथा गण गाऊ कोणाला गाऊ कोणाला. चौथा गण गाऊ कोणाला ग.
चौथा गण गाऊ कोणाला गाऊ कोणाला. चौथा गण गाऊ कोणाला ग?
चौथा गण गणपती देवाला गणपती देवाला. चौथा गण गणपती देवाला ग.
चौथा गण गणपती देवाला गणपती देवाला. चौथा गण गणपती देवाला ग.
पाचवा गण गाऊ कोणाला गाऊ कोणाला. पाचवा गण गाऊ कोणाला ग.
पाचवा गण गाऊ कोणाला गाऊ कोणाला. पाचवा गण गाऊ कोणाला ग?
पाचवा गण गौराई मातेला गौराई मातेला. पाचवा गण गौराई मातेला ग.
पाचवा गण गौराई मातेला गौराई मातेला. पाचवा गण गौराई मातेला ग.
पाचवा गण गौराई मातेला गौराई मातेला. पाचवा गण गौराई मातेला ग.
पाचवा गण गौराई मातेला गौराई मातेला. पाचवा गण गौराई मातेला ग.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
रे गणा रे तू माझ्या अंगणात रे. रे गणा रे तू माझ्या अंगणात रे.
ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
एवढी मस्ती केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
चंदनाचा पाट मी आणला तुझ्यासाठी रे, चंदनाचा पाट मी आणला तुझ्यासाठी रे.
चंदनाचा पाट मी आणला तुझ्यासाठी रे, चंदनाचा पाट मी आणला तुझ्यासाठी रे.
चंदनाचा पाट मी आणला तुझ्यासाठी रे, चंदनाचा पाट मी आणला तुझ्यासाठी रे.
चंदनाचा पाट मी आणला तुझ्यासाठी रे, चंदनाचा पाट मी आणला तुझ्यासाठी रे.
ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
दुर्वांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे, दुर्वांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे.
दुर्वांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे, दुर्वांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे.
दुर्वांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे, दुर्वांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे.
दुर्वांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे, दुर्वांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे.
ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
बासुंदीचा एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे. एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे. एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
जास्वंदीचा हार मी आणला तुझ्यासाठी रे. जास्वंदीचा हार मी आणला तुझ्यासाठी रे.
जास्वंदीचा हार मी आणला तुझ्यासाठी रे. जास्वंदीचा हार मी आणला तुझ्यासाठी रे.
हे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. हे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ए गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. ए गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
हे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. हे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ए गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. ए गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे. एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे. एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे. एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे. एवढी जमा केली मी आज तुझ्यासाठी रे.
मोदकांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे. मोदकांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे.
मोदकांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे. मोदकांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे.
मोदकांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे. मोदकांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे.
मोदकांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे. मोदकांचा ताट मी आणला तुझ्यासाठी रे.
ये गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.